नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आता सकाळी आंघोळ वगैरे आवरून झालेलं आहे माझं आणि मला आज मस्त स्वयंपाकामध्ये काय काय बनवायचं आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. कारण आमच्याकडे आहे ना आज लवकर पाणी जाणार आहे 9 वाजताच, त्याच्यामुळं लवकर उठलं तर आंघोळ्या वगैरे केल्या आणि कपडे बिपडे धुवून झालेले आहेत. सकाळी मी थोडासा स्वयंपाक करून घेतला, कारण म्हणलं चला चपात्या वगैरे लाटून घेऊया, नंतर भाजी केली तरी पण चालेल. तर लवकर उठल्याच्या नंतर मग कामं पण आवरतात सगळे आणि पाणी यायचं नाही म्हणल्याच्या नंतर तर मग काय लवकरच उठतं माणूस, कारण मग पाण्याच्या दाखामुळं, कारण पाणी जर नसलं तर मग घरात काहीच काम करता येत नाही. त्याच्यामुळं म्हणलं आज लवकरच उठूया, सगळं आवरून घेऊया, कारण कपडे आंघोळ्या झाल्या ना मग दिवसभर पाणी नसलं तरी काय हरकत नाही, जेवढं पाणी भरलेलं असतंय तेवढ्यामध्ये बाथरूमला वगैरे होऊन जातं. त्याच्यासाठी मग म्हणलं चला आज लवकर उठून लवकर कामाला सुरुवात करते. तर अशा पद्धतीने मग म्हणलं चला लवकर जर आवरलं तर पाण्याचं म्हणून प्रॉब्लेम होणार नाही, कारण कुठंतरी काम चालू आहे, त्याच्यामुळं आमच्या लाईनचं पाणी 2 दिवस झाला आता असाच प्रॉब्लेम आहे, लवकर जाते पाणी सकाळी 9लाच, त्याच्यामुळं मग 9 वाजेपर्यंत कपडे परत आंघोळ्या सगळं आवरलं पाहिजे. मग स्वयंपाकाचं काय थोडंसं नंतर केला तरी पण चालतं, चपात्या फक्त मी बनवून घेतल्या. आता म्हणलं भाजी मी करीन, कारण भाजीचं काय टेन्शन नाही, थोडं पटकन पण होती आणि पसारा पण जास्त पडत नाही. तर चला मग आज कुठली तर भाजी बनवली ते सुद्धा तुम्हाला मी पुढं दाखवते. आणि मस्त अशी एक छान अशी रेसिपी बनवलेली आहे, तर ती पण तुम्ही पहा काय बनवली ती, कारण आता सीझनच आलेला आहे, त्याच्यामुळं मग बाजारामध्ये पण मिळते किंवा कुठं भाजीवाल्याजवळ पण मिळतात. त्याच्यामुळं म्हणलं चला, आणि लगेचच मग मी सुरुवात केली करायला किचनमध्ये जाऊन. म्हणलं मग आता इकडचं आवरले ना, नंतर मग राहिलेले भांडे वगैरे घासून घेऊया. तर खूप भांडे पण पडले होते, कारण एक खाट्या घासायचं म्हणलं ना तर मग सगळे सकाळ उठल्यापासूनचे भांडे पडतात. तर चला मग तुम्हाला रेसिपी काय बनवली आता ते पण तुम्ही पहा, काय काय केले रेसिपीमध्ये. आणि मस्त अशी सोयाबीनची भाजी करणार आहे मी, पण कशा पद्धतीने करते ते पण तुम्ही पहा. मस्त हो, म्हणजे जर घरात भाजीला काय नसलं ना तर त्या पद्धतीने करू शकता तुम्हीसुद्धा टिपिंगसाठी. तर मी ती भाजी बनवली ना तर ती टिपिंगसाठीच बनवलेली आहे, पण एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने बनवली. तर पाहू शकता तुम्ही पुढं आता. चला मग. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. चला आज मस्त अशी सोयाबीनची सुकी भाजी बनवूया, कारण आज आहे शुक्रवार. त्याच्यामुळं म्हणलं चला भाजीला पण आता घरात काय नव्हतं सकाळी उठल्याच्या नंतर, ते पण मोठं टेन्शन असतं की काय भाजी करावा उठल्याच्या नंतर. तर मस्त इथं मग आलं लक्षामध्ये, म्हणलं हाय घरामध्ये सोयाबीन, तर सोयाबीनची सुकी भाजी बनवते, म्हणजे डब्याला पण त्यांना नेता येईल आणि मग नंतर आम्हाला वाटलंच तर दुसरं काय पातळ भाजी बनवता येईल दुपारी. तर थोडासा पाण्याचा पण तुम्हाला मी बोलले ना प्रॉब्लेम झालेला आहे, 2 दिवस झाले. तर पटकन काम आवरायला लागतेत, नाही तर मग सगळं भांडे कपडे तसेच राहतात, कारण इथं काय बाहेरून पाणी आणता येत नाही. जेव्हा इकडचं टाकीतलं पाणी सोडतील तेव्हाच आमच्यापर्यंत पाणी येतं.
तर इथं मस्तपैकी मग मी गरम पाणी केलं, सोयाबीन भिजायला ठेवली आणि पाणी त्यातलं पिळून काढून फोडणीला टाकलं. तर त्याच्यामध्ये मी काय मसाला वापरला आहे, फक्त कांदा, टोमॅटो आणि मिरची. तर आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा आणि टोमॅटो चांगलं परतलं जातं आणि त्याचा मसाला तयार होतो. तर 2-3 हिरव्या मिरच्या पण टाकल्या. तर हिरवी मिरचीने पण खूप छान अशी टेस्ट येते. तर घरातला घरगुती मसाला मी जे रोज स्वयंपाकामध्ये म्हणजे भाज्यामध्ये वापरते ना, तो टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर हळद टाकायची. एकदम सोपी पद्धत ही सोयाबीनची भाजी बनवायला, वेळ पण लागत नाही आणि त्याला शिजवायची वगैरे पण गरज लागत नाही. तर थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं, त्याच्यानंतर मग हळद वगैरे टाकली, धना पावडर टाकली. तर थोडीशी धना पावडर पण टाकायची, त्याने पण चव चांगली लागते. एक चमचा छोटा टाकायचा, जास्त नाही टाकायचं. आणि घाई गडबडीच्या वेळेमध्ये अशी भाजी तुम्ही देऊ शकता. सकाळी सकाळी सगळ्यांचीच गडबड होती जाण्याची, त्याच्यामुळं मग भाजी तर पाहिजे काही ना काही. त्याच्यामुळं मग म्हणलं चला, ही सुद्धा मस्त भाजी होती. नंतर मग बघू मिळालं भाजीला काय तर मग मी घेऊन येईल नंतर. तर थोडीशी कोथिंबीर टाकली. आता थोड्याशा भाज्या यायला लागल्यात मार्केटमध्ये, तर म्हणलं चला गेल्याच्यानंतर मग घेऊन येईल. पण आता रोजच पण भाज्या पण खाऊ वाटत नाहीत ना, त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं आज नाही भाजीला तर जाऊ दे, हेच बनवूया आपण मस्त सोयाबीन. तर सोयाबीन पण मग मी गरम पाण्यातली पिळून घेतली आणि मसाल्यामध्ये टाकून दिली. त्याच्यानंतर मग एकत्र मिक्स करून घ्यायचं सगळं कालून. ह्याच्यात पाणी बिणी अजिबात टाकायचं नाही, फक्त वाफेवरच याला चांगली शिजू द्यायची, म्हणजे वाफ बसू द्यायची. तर एकत्र मिक्स करून घेते आता मी. तर बाकीचे कामं मी सकाळी लवकर आवरून घेतले होते, त्याच्यामुळं मग भाजीच करायची बाकी होती. तर म्हणलं 8 साडेआठ वाजले होते, विशालला पण जायचं होतं कॉलेजला. तर त्याला डबा रोज लागतो, कारण तो सकाळी गेला ना तर संध्याकाळी 5लाच घरी येतो. त्याच्यामुळं मग तो डब्यामध्ये भाजी चपाती त्याला 2-3 चपात्या भाजी द्यायलाच लागते. तर इथं आता मग वाफेवर मी गरम पाणी करून त्याच्यामध्ये म्हणजे फक्त वरती ठेवते, म्हणजे करपणार नाही खाली. तर कुठलीही भाजी वाफेवर शिजायची झाली ना तर वरती पाणी ठेवायचं, मग जी पाण्याची वाफ तयार होऊन ह्याला भाजीला लागते आणि मस्त अशी परतली जाते. तर हे पहा मस्त झालेले आहे इथं आता. मला अजून थोड्याशा राहिलेल्या चपात्या पण करायच्या, आता थोड्याशा केल्या होत्या मी डब्यापुरत्या आणि राहिलेलं थोडंसं पीठ राहिलं आहे म्हणलं नंतर लाटीन. तर त्या पण आता चपात्या लाटून घेते भाजी झाल्याच्यानंतर. अजून चहा पाणी पण व्हायचे. तर असं सकाळी सकाळी लवकरच मग कामाचं चाललं होतं रुटीन माझं. म्हणलं चला आता दुसरं तरी काय दाखवणार, बाहेर तर काय रोज रोज जाऊ शकत नाही. तर अशा पद्धतीने मग सोयाबीनची सुकी भाजी बनवली आणि गाजरचा हलवा बनवायचा आहे मस्त गोड असा स्वीटमध्ये. तर आता इथं भरपूर दिवस झालं, म्हणजे जवळजवळ 15 दिवस झालं मी दुधावरची साय बाजूला काढून ठेवते, तर एवढी साठलेली आहे. तर मी काय केलं, रात्री विरजण टाकून विरजायला ठेवली होती आणि आता मी बाकी त्याला काहीच अजिबात हलवणार नाही किंवा घुसळणार नाही. फक्त ती साई जी आहे ना गरम करायला ठेवायची, त्याचं ऑटोमॅटिक तूप तयार होतं. फक्त चमच्याने थोडीशी खालीवर करून घ्यायची आणि आपलं घरगुती तूप मस्त असं तयार होतं रवाळ. तर आता गाजर पण काढून घेतले, चांगले धुवून घेतले आधी. आणि जे वरचे त्याला असं साल असतं ना ते असं ह्याने काढून घ्यायचं, बटाटे सोलतो ना आपण त्याने त्या सुरीने काढून घेते आणि नंतर मग किसून घेणार आहे. तर असंच माझं मग दुपारचं परत काम चालू झालं. म्हणलं आता हे कामं तर पडलेले आहेत ते पण करून घेऊया. म्हणजे हेच घरातलेच कामं असतात, स्वयंपाकाचं कुठं भांड्याचं कुठं काय असं चालूच असतं थोडं दुपारी 1-2 वाजेपर्यंत. मग त्याच्यानंतर थोडंसं निवांत होते. तर आता इथं तूप पण ठेवलेलं आहे मी कडायला. तर मस्त असं थोडंसं कडलं ना मग तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आता मी गाजरचा हलवा म्हणजे गाजर किसून घेते हलव्यासाठी. तर हे पहा इथं मस्तपैकी त्याचे सालं काढून घेतले तर आणि पाठीमागचे दांडेसुद्धा कापून टाकले. तर आता मी किसून घेते. तोपर्यंत इकडं असं तूप तयार होते, तर खालीवर करून घेते थोडंसं आणि नंतर मग झाल्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते. बाहेर आणायची गरज नाही, कारण दूध आणतो त्याच्यामुळं मग त्याच्यावरची साय टाकण्यापेक्षा अशी साठवून ठेवली तर थोडंसं तूप तयार होतं आपलं घरगुतीच. मस्त असं मी गाजर किसून घेतलं आहे, कारण ही आमची बटाटे वेफर्स वगैरे करायची किसणी आहे, त्याने पण छान असं पडतं आणि चिप्स वगैरे पण भारी पडतात. तर हे किसून झालेलं आहे आता गाजर मी थोडंसं तूप वगैरे टाकून लगेच कढईमध्ये परतून घेते. तर आता सकाळपासून परत तेवढे भांडे पडलेले आहेत, पाणी तर आता बंद झाले. तर पाणी आता आम्हाला डायरेक्ट येणार संध्याकाळी, कारण संध्याकाळी 7ला पाणी येणार. मग त्याच्यानंतर ही भांडे वगैरे घासायचे, भरून ठेवायला काय नाही, पण 1-2 दिवसासाठी ते ड्रम भरायचं, खाली करायचं परत ते. त्याच्यामुळं मी काय करते, घरात जेवढे भांडे आहेत तेवढे भरून ठेवते, बाकीचे तसेच राहिले काही घासायचं वगैरे तर ठेवून देते, संध्याकाळी घासून घेते. तर आता इथं मग थोडंसं काजू आणि बदाम घेतले 2-4 टाकायला त्याच्यामध्ये गाजरच्या हलव्यामध्ये, तर ते सुद्धा मी आता सुरीने असे कापून घेते. तोपर्यंत तिकडं मग कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेते आणि चांगलं परतून घ्यायचं आधी. तर आता सीजन पण आलेलं आहे गाजरचं, गाजर कुठं पण मिळतात आणि गाजर खाल्लेलं पण चांगलं असतं आपल्या ह्याच्यासाठी, चेहऱ्यासाठी किंवा असं म्हणजे खूप पौष्टिक पण असतं गाजर, काकडी. तर डाईटसाठी तुम्ही खाऊ शकता गाजर. आता जेव्हा जोपर्यंत गाजर मिळतील तोपर्यंत आणून म्हणजे असं जेवणामध्ये खाल्लेलं चांगलं असतं, वजन वगैरे पण आपलं कमी होतं.
तर आता इथं मी चांगले काजू बदाम आहे ना तुपामध्ये भाजून घेते आणि काढून घेते. मग त्याच कढईमध्ये जे गाजर किसलेलं आहे ना ते परतून घ्यायचं. तर ज्याला कोणाला येत नसेल गाजरचा हलवा बनवायला तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता, खूप छान होतो. फक्त त्याला दूध वापरायचं, पाणी नाही टाकायचं. पाण्याने काय होतं मग ते चिकळल्यासारखं होतं, त्याच्यामुळं फक्त दुधात शिजवून घ्यायचं. तर आता हे परतून घेते मी. आणि आमचं नेहमीचंच असतं, हे सीझन आला ना जोपर्यंत गाजर आहे तोपर्यंत 4 ते 5 वेळा माझं गाजराचा हलवा करून होतो. तर आवडतो सगळ्यालाच घरामध्ये, त्याच्यामुळं मग बिन साखरचा आहे तो मिस्टरांना काढून ठेवते मी आणि साखर टाकून आम्ही बाकीचे खातो, कारण त्यांना खायचं नाही ना शुगरमुळं. तर त्यांना न साखर टाकता असंच शिजलेलं काढून ठेवायचं आणि नंतर बाकीच्या याच्यामध्ये साखर टाकायची. तर इथं तुपाची थोडीशी धार टाकून घेतली आणि मस्त असं परतून घेते. तर असं काम माझं चालू होतं, म्हणलं ते पण तुम्हाला दाखवावं रेसिपी गाजरच्या हलव्याची पण येत असेल सगळ्याला, पण ज्याला येत नसेल त्यांनी ह्या पद्धतीने करून पहा, मस्त असं गाजरचा हलवा होतो. कारण आता मार्गशीर्ष महिना पण चालू आहे, कोणाचे शुक्रवार असतात, गुरुवार असतात, तर देवाला काय नैवेद्य करावं त्याची पण चिंता असते, पण काहीच काळजी करायची नाही, पटकन असा गाजरचा हलवा तयार होतो. तर तुम्ही करू शकता मार्गशीर्ष महिन्यामधल्या गुरुवाराच्या उपासाला महालक्ष्मीच्या, किंवा शुक्रवारचं व्रत करत असला तर त्यालासुद्धा हे देवीच्या नैवेद्याला करू शकता एकदम सोप्या पद्धतीने. तर आता म्हणलं ते पण चालू आहे मार्गशीर्ष महिना, तर चला थोडंसं देवाला पण नैवेद्य होईल आणि खायला पण होईल. कारण आता हे आम्हाला तर नेहमीच आवडतं, त्याच्यामुळं मग जेव्हा गाजर बाजारात येतील तेव्हा मग आम्ही आणून मी करत असते घरामध्ये. केला ना तर मग 2-3 दिवस सगळे खातात, त्याच्यामुळं मग काय म्हणजे आवडतो सगळ्यालाच. तर हे पहा इथं तूप ठेवलेलं, आता मस्त तूप झालेलं आहे. मी आता खाली उतरून थंड व्हायला ठेवते, नंतर मग ओतून ठेवीन आता. तर मी असंच म्हणजे घरामध्ये तूप वगैरे करते, कारण दूध आणतो आम्ही, त्याच्यामुळं मग साई वगैरे असते साठलेली, तर होतं मग त्याच्यामध्येच. पण साई ठेवताना फ्रीजमध्ये ठेवायची आणि फक्त साई म्हणजे वरची मलाई ना तीच काढून ठेवायची, दूध वगैरे त्यात जाऊन द्यायचं नाही. म्हणजे चांगलं आपलं तूप तयार होतं आणि मस्त त्याचं एकदम रवाळ तूप तयार होतं. तर आता बोलत बोलत गाजरचा हलवासुद्धा तयार झालेला आहे. मी आधी काढून ठेवलं थोडासा आणि नंतर मग साखर टाकली. तर जास्त वेळ पण नाही लागत, फक्त गाजर थोडंसं चांगलं शिजू द्यायचं म्हणजे खायला पण चांगलं लागतं. आणि तुपाची धार टाकली ना तर त्याचा कलराची चकाचकी येते, म्हणजे कलर असा चांगला राहतो. त्याच्यामुळं आता थोडीशी मी आता सूट, बडीशोप, जायफळ हे सगळं मिक्स केलेली पावडर असते घरामध्ये, तीच टाकते 1-1.5 चमचा. तर त्याने पण असा म्हणजे एकदम छान असा सुगंध येतो. विलायची वगैरे असते. तर चला मग चॅनलला नसलं सबस्क्राईब केलं तर करून घ्या.